नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये रात्री नरुआजी बसलेली असते, तेवढ्यात दार उघडतं. मनीषा बॅग घेऊन आत येते. ट्रॉली बॅग असल्यामुळे ती लोटत असते. खरं तर तिला आजीला न कळू देता आत जायचं असतं. ती तिच्यासमोरून हळूच जात असते, पण नरुआजी विचारते, कोण आहेस ग तू? आता मनीषा पळायला लागते. ती मोठ्याने ओरडते, कोण हाय? मनीषा बाहेर पळ काढते, पण आजी मात्र एवढा गोंधळ घालते की मोठ्याने ओरडायला लागते, चोर चोर चोर. आता सगळेच बाहेर पळत येतात. आप्पा म्हणतात, काय गाय का ओरडायली? ती ती का ओरडायली म्हणजे मला काय वेड लागलंय वे? अरे चोर घुसलाय घरात, पण तुझं काय? बायकांच्या पदराखालून निघशील तेव्हा बघशील ना. बायकोच्या ताटाखालचं मांजर. मी सांगते ना, घरात असंच होणार. तू आलाय ना घरामध्ये लांडगा. एकाएकाचे मुडदे पडल्याशिवाय तुम्ही काय ठिकाणावर येणार नाही. सकाळी लाली गोपाळला विचारते, तुम्हाला तर रात्री कुठली बाई भेटायला आली नव्हती ना? गोपाळ म्हणतो, एवढ्या रातच्याला मला कुठली बाई येणार आहे भेटायला? लाली म्हणते, तुम्हाला दुकानावर जाऊन अर्जंट काम करायचं होतं ना, ते पण रात्री. आता मात्र ती गोपाळकडं संशयाने बघत असते. आजीला डोक्याला लागल्यामुळे टेंगूळ येतं. लाली जाते आणि म्हणते, आजी बघू कुठं लागलं, आणि शेकायला लागते आणि म्हणते, लागलं बरं? आजी म्हणते, आ अगं बरं वाटतंय गं, आता बरं वाटतंय. पोरी तुलाच गं माझी माया आहे बघ. अगं पोरी तू मनाने मस्त चांगली हाय, पण देवाने त्या मुडद्याशी कशी तुझी गाठ बांधली कुणास ठाऊक. खरंच गं खरंच. लाली म्हणते, आजी सतत का यांच्याबद्दल असं बोलता? हे चांगले आहेत खूप, माझा त्यांच्यावर विश्वास आहे. आजी म्हणते, अगं पोरी दिसतं तसं नसतंय. कान आणि डोळे उघडे ठेवून त्याच्याकडं नीट लक्ष ठेव, तेव्हा तुझा संसार होईल. अगं रात्री कुणीतरी बाईच होती, ती वडायची बॅग घेऊन आली होती, मी आवाज ऐकला की. तेवढ्यात गंगा येते आणि सगळं ऐकत असते. ती मनात म्हणते, कौन होगा? ओ मनीषा को मुंबई जाना था, कहीं वो नकली गोपाल और उसका यहाँ से भागने का प्लॅन तो नहीं था ना? गोपाळ एका गाडीवर लेटर लिहित असतो, पटकन साईन करतो आणि एका पॉकेटमध्ये घालतो. तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर अजित कुमार देवचं नवीन काय कारस्थान असणार? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.